एकदा जय घोष करा आप्पा.
पुंडलिक वरदा
श्री
ज्ञानदेव
पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञाने
मैया की, जनाबाई माता की तुकाराम महाराज की ज्ञानेश्वर महाराज की, दत्तात्रय जनार्दन स्वामी एकनाथ महाराज की, आज की आनंद की
जय हो. जय हो. जय हो. चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये आपण सर्वजण आलेलो आहोत की ही चंद्रभागेचं वाळवंट अनेक संतांच्या भक्तीचं साक्षीदार आहे. याच भूमीमध्ये संत जनाबाई यांनी गोवऱ्या वेचल्या होत्या आणि त्या गोवऱ्यातून विठ्ठल विठ्ठल असा ध्वनी सर्वत्र दरवळला होता. अशा या चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये की ज्याचा एक आणि एक कण जर आपण उचलून पाहिला आणि शांततेनं कानाला लावला तर याच्यातून सुद्धा विठ्ठल विठ्ठल मंत्राचा जप आपल्याला ऐकायला मिळेल. एवढ्या पवित्र स्थानामध्ये आपण येऊन थांबलेलो आहोत. आपण सगळे भाग्यवान आहोत की आपल्या अनंत जन्माच्या पुण्याईचा उदय झाला की चंद्रभागे मातेनं आपल्याला आपल्या कवेमध्ये घेतलं आहे. एखाद्या लहान लेकराने आपल्या आईच्या मांडीवर निवांत झोपावा आणि आनंद घ्यावा, तसा चंद्रभागे मातेच्या मांडीवर आपल्याला झोपण्याचा आणि बसण्याचा आणि साधना करण्याचा हा योग प्राप्त झालेला आहे. मकर संक्रांतीच्या पर्वकालामध्ये छत्रपती संभाजीनगरमधून विशेषत्वाने फुलंब्री तालुका, सिल्लोड तालुका, भोकरदन तालुका आणि अशा वेगवेगळ्या तालुक्यातून आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आज आपल्या तुलसी अर्चनाचा चौथा दिवस आहे आणि या चौथ्या दिवसामध्ये आपण आश्रमामध्ये न थांबता आकाशमंडप पृथ्वी आसन अशा व्यापक या चंद्रभागे मातेच्या या तटाकामध्ये या वाळवंटामध्ये आपण आलेलो आहोत. हे आपलं परमभाग्य आहे आणि आता आपल्याला जपाला सुरुवात करायची आहे. आपला मंत्र कोणता आहे बरं, सगळ्यांनी एकत्र सांगा मला. ओम नमो भगवते. आपण बघू शकतात की सगळ्यांच्या पूजा पात्रामध्ये दाखवा हे जरा रंगनाथ आहे आणि भगवान श्रीकृष्णाचे आणि श्रीकृष्णाचंच मराठमोळे रूप पांडुरंग परमात्मा आहे. तर आपल्या पात्रामध्ये घेऊन भगवंताला प्रिय असलेल्या, पुढे घ्या बाळा, भगवंताला प्रिय असलेल्या तुळशीनं, भगवंताला प्रिय असलेल्या तुळशीनं हे अर्चन हे सगळे मंडळी करणार आहेत. तर हा अतिशय सगळ्यांच्या जीवनामध्ये आनंदाचा क्षण आहे. आपण या आपण इथं जमलेले जे भाविक जन आहेत त्यांनाच थोडासा आता या चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये येऊन कसं आपल्याला वाटतंय, या काय आपली अनुभूती आहे आणि काय आपल्याला आनंद त्यातला वाटतोय, आपण विचारूया. कोण सांगेल बरं? हां हां, घ्या मावशी, हे हातामध्ये घ्या. आता आपण चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये आहोत आणि हा इतका चांगला योग आपल्याला प्राप्त झाला आहे. कसं वाटतंय आपल्याला?
खूप छान वाटतं, खूप आनंद वाटतोय.
माईक जवळ घेऊन बोला. हां,
अगदी आनंद वाटतोय की असा टाइम आपल्याला कधी अजून एवढा निश्चितीनं भेटला नाही बा. खूप असा आनंद झालाय बा की आपल्याला चांगलं वाटलंय.
वा
भगवंताला प्रार्थना करतो अजून असंच प्रेम भेटत
हा,
हा, असाच वेळ.
राहा.
वा वा वा. म्हणजे हां, आजी, आपण मला मला पुढून येऊ द्या आता. हां, आपण कुठून आलात पहिलं सांगा.
आपण येले पिरबावडा गाव आहे, फुलंब्री तालुक्यापाशी, संभाजीनगर.
हां, अच्छा, संभाजीनगरहून आपण आलात आणि आता पंढरपूरमध्ये तर आपण आलोच आहे.
हा हा
हे हातामध्ये घ्या. पंढरपूरमध्ये तर आपण आलोच आहे, पण पंढरपूरमध्ये येऊन परत चंद्रभागेच्या या वाळवंटामध्ये आपण हा आनंद लुटतोय, कसं वाटतंय मनाला?
हा. खूप छान वाटतं, खूप छान वाटतं.
हा,
असं वाटतं असंच आनंद लुटाचा टाइम येऊ द्या भगवंता.
वा वा वा. याचा अर्थ असा आहे की माणसं नुसते घरामध्ये राहतात आणि म्हणतात जगण्यासारखं काही राहिलं नाही. आपण या प्रकारे जर येऊन आनंदाच्या वाटा शोधल्या तर वाटतं एक जन्म कमी पडावा, अजून हजारो जन्म आपल्याला मिळावा तो आनंद लुटता यावा. म्हणून ही केवळ यात्रा नाही आहे, तर आनंदाचे वेगवेगळे मार्ग आपल्या जीवनामध्ये खुले व्हावेत त्यासाठी हे सगळं करायचं आहे. म्हणून आपण सगळे काम करणारे मंडळी आहोत. हातामध्ये काम, मुखामध्ये नाम आणि हृदयामध्ये राम धारण करून चालणारे आपण सगळे माणसं आहोत. पंढरपूरला यायचं कशासाठी यायचं? भगवान तुळशी पारण करायला यायचं आणि भगवंताला मागायचं आम्हाला प्रेम द्या.
तुळशी पारायण करायसाठी त्याच्यासाठी.
गात जागा गात जागा आणि प्रेम मागा विठ्ठला. इथून भगवंताकडून प्रेम घ्यायचं आणि आपल्या संसारामध्ये काम करत असताना आपल्या कामालाच राम करून टाकायचं. त्यासाठी आपण सगळे इथं आलेलो आहोत. अतिशय महाराजी, मी माझ्या जीवनामध्ये अनेक श्रोत्यांच्या समोर बोललो होतो, बसलोत, परंतु इतके सात्विक श्रोते माझ्या जीवनामध्ये मी कधीच पाहिले नाहीत. एवढे हे सगळे सज्जन आहेत. कडाक्याची थंडी आहे आणि या कडाक्याच्या थंडीमध्ये सुद्धा हे माणसं सकाळी 4 वाजता येऊन चंद्रभागेमध्ये स्नान करतात. दाखवा चंद्रभागा इकडं. सकाळी येऊन चंद्रभागेमध्ये स्नान करतात, 4:30 वाजता काकडा करतात. इतका सुंदर काकडा करतात की महाराष्ट्रातल्या प्रसिद्ध कीर्तनकारांनाही लाज वाटावी की इतकं पाठांतर आणि इतक्या सुंदर चाली. सगळा काळ आपण एवढा सुंदर घालवताय. आपल्या साधनेला आणि आपल्या भजनाला वंदन आहे. आता 2 मिनटं आपण रामकृष्ण हरी मंत्राचा जप करूया. त्यानंतर इकडं दाखवा आमचे आदरणीय भानुदास महाराज की खूप कष्ट घेत आहे आणि खरं तर या वाळवंटामध्ये येण्याची संकल्पना याची आहे, आपली भारतीय संस्कृती कृतज्ञतेची आहे, म्हणून महाराजांसाठी एकदा टाळ्या वाजवूया.
महाराजजी, कुठं आपलं माईक? आपण थोडंसं सांगा की कसा आपला अनुभूती आहे आणि या सगळ्या मंडळीने घेऊन चालत असताना काय आपली भूमिका आहे?
या भगवंताच्या दरबारामध्ये वाळवंटामध्ये साधला पर्व काळ गेला अंतरीचा मळ.
जवळ जे वा.
कारण अनेक जन्माचं पाप पुण्य करून माणूस जन्माला येतो. जन्माला आल्याच्या नंतर तो मनुष्य कोणत्या गतीला जाईल याचं सांगता येत नाही.
वा.
कारण आपण ज्या पात्रात बसलेलो आहे ही भीमा आहे,
वा. भीमा चंद्रभागा असं दोन्ही पण चंद्रभागा.
भीमा आहे आणि पुंडलिकापासून ही पुढं चंद्रभागा आहे.
वा.
चंद्रभागा कारण फार मोठं त्यामध्ये रहस्य मी कीर्तनातून सांगणार आहे रात्री.
बर बर.
इथले काही नियम,
आम्ही आतुर आहोत ते कीर्तन ऐकण्यासाठी. हा हा. वा.
कारण सकाळची प्रहार ही म्हणजे भगवंताची प्रहार असते.
वा.
आणि सकाळच्या प्रहारामध्ये जर आपण 4ला जर उठलो, असं एक स्नायू आहे की 4 ते 6च्या आतमध्ये कितीही रोगी जरी मनुष्य असला तर त्याचा रोग जाण्याची ती वेळ आहे.
वा वा. महाराजांच्या बोलण्यामध्ये परत परत आपल्याला जाणवतं की त्यांना शारीरिक रोग सगळे जायला पाहिजे अशी त्यांची इच्छा आहे, कारण शरीर चांगलं असेल तर आपल्याला भजन चांगलं करता येईल असा त्यांच्या बोलण्याचा उद्देश असतो कायमच. वा
कारण सकाळी आपण जर लवकर उठलो तर सकाळचा प्रहार म्हणजे इतका सुंदर आहे आणि चांगला आहे. कारण सकाळच्या प्रहारामध्ये जो मनुष्य उठला तर त्या मनुष्याचा रागही कमी होतो आणि त्याला देवही आवडतो आणि तो सर्वांना आवडतो.
वा. धन्यवाद महाराज. मी असं ऐकलं होतं महाराज की सकाळच्या सत्रामध्ये, आता आपल्या जवळ राहू द्या, सकाळच्या सत्रामध्ये हिमालयाच्या गिरिकंदरामध्ये अनेक ऋषीमुनी आपला जप करतात आणि मग 4 वाजेच्या या समयामध्ये आपणही जपाला बसलो, भजनाला बसलो की त्यांच्या रेंजला आपली रेंज लागते आजच्या भाषेमध्ये, आणि त्यामुळे आपल्या मनाचे त्यांच्या मनाचे जे स्पंदन आहे त्या मनाला आपलं मन जोडलं जातं आणि सहजच ती उपासना आपल्या सगळ्यांना घडून जाते. म्हणून त्यांच्या म्हणण्याचा आशय असा आहे की सकाळी त्या चिंतनाचा एक जो जे वलय आहे ते वलय असल्यामुळे आपल्याला सहज उपासना काढतात. तर सगळ्यात मोठा धन्यवाद आपल्याला द्यावा लागेल आदरणीय परमपूज्य दत्तात्रय महाराज तुपे यांना. तर तुपे महाराज यांनी असे त्याला आपल्या संपूर्ण आयुष्यामध्ये परमार्थ करून जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती या न्यायाने खूप मोठं काम केलं आहे. आणि पंढरपूरला ते पण दरवर्षी यायचेत, पण कुणाच्या तरी सोबत यायचे, कारण बरेच लोक तिकडून येतात. पंढरपूर ठीक आहे, आता तो विषय सोडून देऊया आपण. आणि त्या लोकांच्या समोर येऊन त्यांना असं कायम असं वाटायचं की परमार्थ ज्या पद्धतीनं घडायला पाहिजे तेवढं काय घडत नाही आहे, परंतु आपण यांच्यासोबत आलो, काय सांगावं यांना. आणि म्हणून यावर्षी ते म्हटले की जाऊ द्या, माझा हा स्वभाव नाही, परंतु या सगळ्या मंडळीने घेऊन खरा परमार्थाचा आनंद आपल्याला लुटायचा आहे. म्हणून महाराजींच्या सानिध्यामध्ये आदरणीय परमपूज्य दत्तात्रय महाराज तुपे यांच्या सानिध्यामध्ये आपण सगळे या ठिकाणी आलेलो आहोत. एकदा त्यांच्यासाठी टाळ्या वाजवूया. आणि आयुष्यभर परमार्थ केलेला असा हा वारकरी सच्चा कीर्तनकार यांना आपण विचारूया, महाराजी हे सगळं करण्यामागची आपली भूमिका आणि आज जे हे व्यापक स्वरूप आणि भक्तिमय स्वरूप आपल्याला दिसत आहे, काय आपल्या भावना आहे, सगळ्या आपण 2 मिनिटात व्यक्त करा.
ज्ञानेश्वर महाराजांनी लोपले ज्ञानजगी हित नेने ती कोणी अवतार पांडुरंग नाव ठेवले ज्ञाने. या न्यायाप्रमाणे काही आपल्या ज्या काही परमार्थाच्या काही खुब्या असतात, ज्या साधू संताला आवडेल त्या काहीतरी आपल्या जर थोड्या बाजूला बाजूला गेल्याच्या नंतर खऱ्या व्यक्तीला त्याचं थोडं दुःख होतं आहे.
वा.
आणि ते दुःख मी तुमच्यापुढे सांगत बसत नाही, परंतु काय होतं आहे, संतांच्या संगतीत आल्याच्या नंतरच खरा परमार्थ घडतोय तुम्हाला सांगतो. म्हणून जात असताना आपण कोणाच्या संगतीत जावं हे अगोदर कळलं पाहिजे. आणि हे कळण्यासाठी माझ्या मनामध्ये वृत्ती निर्माण झाली. मी ज्या ज्यांच्या संगतीत गेलो ते फक्त खायचे आणि फिरायचे आणि त्याच्यामध्ये परत पुन्हा तत्त्वज्ञान काही त्यांच्याकडे नसल्यामुळे आपण घरी काय दारी काय तीर्थावर काय असा मला काही बदल वाटला नाही.
वा. महाराज फक्त मी मध्ये आपल्याला फक्त थोडं कंटिन्यू करतो. म्हणजे महाराजांचा बोलण्याचा आशय असा आहे की गावाकडे जो बाजार करतो तोच बाजार जर इथं येऊन आपण केला तर त्याच्यात काही फायदा होणार नाही. घरी खातो आपण तेच इथे येऊन खाल्लं तर काय त्याचा काय फायदा होणार नाही. हे सगळं जेवण आहे, सगळं जे आहे ती एक व्यवस्था आहे, परंतु ज्या भगवंताने आपल्याला मानव देह दिला त्या देहाचा काही काळ खर्च भगवंताच्या भक्तीसाठी करण्यासाठी आपण इथं येतोय. आणि महाराजांच्या बोलण्याचा उद्देश असा आहे की आपण कितीही नुसतं खाण्यासाठी आणि फिरण्यासाठी फिरलो तर आनंद मिळणार नाही, भगवंताच्या भजनानेच खऱ्या अर्थाने आपल्याला आनंद मिळणार आहे. हा आशय घेऊन महाराज म्हणतात की आपण इथपर्यंत आलेलो आहोत. कंटिन्यू करा महाराज.
आपण साधू संतांच्या प्रमाणावर विश्वास ठेवून जर परमार्थ केला तरच आपण परमार्थाचे फलाचे अधिकारी होऊ. आज नसता आपण इथं जर संगती जर व्यवस्थित माणसाची केली नाही, इथं जर कधी संतांच्या संगतीत आपण आलो नाही, तर आपल्याला योग्य रीतीनं तो मार्ग मिळणार नाही. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, बैसता संताचे संगती कळू आले कमळापती, आपले कोणीच नव्हते निश्चय चित्ती दृढ झाला.
हा, आपले कोणीच
आपल्याकडे निश्चय झाला नाही अजून. का झाला नाही? तर आपण संताच्या संगतीत खऱ्या अर्थानं आपल्याला संताची संगतीच कळली नाही आणि त्या संताच्या संगतीत आपण गेलोच नाही. आता संताच्या प्रमाण आहेत की कळू आले कमळापती. मग आता कोणाकोणाला कमळापती कळाला सांगा बरं? <laughs> का नाही कळाला? कारण आपण जो गेलो तो आपण संताच्या संगतीत आतापर्यंत गेलोच नाही, त्याच्यामुळे आपल्याला कमळापती कळाला नाही. आणि कमळापती कोण आहे हे तुम्हाला कळण्यासाठी तुम्हाला चांगल्या संताच्या संगतीत जावं लागेल. आणि आता ही संकल्पना मी महाराजांना थोडीशी आमच्या आळंदीच्या महाराजांना सांगितली की मी म्हणलो महाराज असं असे समाज आमचं चिंतन झालं, थोडंसं त्या ठिकाणी चर्चा झाली. तर महाराज आपण प्रयत्न करू आणि त्या प्रयत्नाचा या ठिकाणी आम्ही विचार करून हा प्रयत्न केला. महाराजांनी सांगितलं तुम्ही भिवतात, तुम्ही डचकतात. म्हणलं मला फक्त भजन करता येतं <laughs> आणि माझा जो अनुभव आहे फक्त भजनापुरता आहे, मी चिंतन खूप करणार आहे.
वा.
मला जर थोडी जर तकलीफ झाली तर मला असं वाटतं एकांतात जाऊन चिंतन करावं. म्हणजे या वृत्तीचा मी माणूस असल्यामुळं जनस्वभाव हा माझ्याकडून काही झापणार नाही. ते म्हणे मी सर्व करून घेतो, तुम्ही फक्त काय करा थोडंसं पुढं व्हा. म्हणून मी थोडं पुढं झालो महाराजांचा पाठिंबा घेऊन बरं का. हे आमचे नात्यानं जवाई पण आहेत, पण मी त्यांना फार त्या ठिकाणी त्यांचे मोठमोठे लोक त्या ठिकाणी त्यांचे आदर्श घेतात, मुंबईसारखे पुण्यासारखे, की ज्यांच्या 3-3 दिवसासाठी ते एका एका वर्षासाठी अगोदर तारखी घेतात, तरी तारखी मिळत नाही. आणि त्यांनी आपल्यासाठी हा अमूल्य वेळ दिला. आता महाराजांना खरं वेळच नाही. ते म्हणतात महाराज आता मी कधी आपले तिथे एक तारीख दिलेली आहे आणि मला बीडला आला काल्याचे कीर्तन आहेत, आता तुम्ही काय करा काही लिहिला तुम्हाला एक दिवस माझ्या सांगावं लागेल. म्हणजे इतके बिझी असलेले महाराज आपल्याला आता माझं तर काय माझं माझं मी काय वर्ण करू, माझं खूप भाग्य आहेत की असे मला नात्यानाही जवाई मिळाले आणि विद्वान बरं का माणसं भरपूर आहेत, पण हिरा सापडला मला.
हा, महाराजांचं खरं हे मोठेपण आहे. महाराजांचं मोठेपण आहे. आपण सगळं की महाराज म्हणतात की मला काही येत नाही, फक्त भजन येतं. आणि सगळं काही आलं नाही तरी चालेल, भजन यायला पाहिजे. म्हणून महाराजांच्या भजनाच्या पुण्याईने आपण सगळे या ठिकाणी आलेलो आहोत. आता सगळं बोलून झालं आहे आपलं, सगळ्यांना धन्यवाद द्यायचा आहे. आता 2 मिनटं संकीर्तन करूया सगळे मिळून आपण, आणि त्यानंतर आपल्या जपाला सुरुवात करूया. महाराज आपण थोडंसं मध्ये जा, मी इथं थांबतो आणि सगळे मिळून आपण आता हे भजन करूया. आपण सगळ्यांचाच भजनाचा आनंद थोडा दाखवा. चला, अर्ध चार ज्या रांगी आहेत त्या रांग्याने रामकृष्ण हरी पुढे आणि बाकीच्याने मागे. हां हां, एकदा पुंडलिक वरदा महाराज जय घोष करा.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.
सर्वांना दाखवा, सर्वांना दाखवा. इकडं आमचे महाराज मंडळी दाखवा इकडे मागे.
ज्ञानेश्वर महाराज, चंद्रभागा भीमा मैया की.
हा चला आता की हा आता प्रत्येक रांग दाखवायची बोलत भजन करताना. आता पुढचं तुम्ही म्हणा, मी मागे म्हणतो. आता मागलचे जे चार लोक आहेत त्यांनी पुढं म्हणायचं, मागच्या चार रांगे, आणि आम्ही सगळे मागे म्हणतो.
हा
महाराज आपण पुढे म्हणा, आम्ही मागे म्हणतो.
ओपन बघू का बर.
नाही नाही नाही, रामकृष्ण हरी 2 मिनिटं फक्त भजन मोठ्या प्रेमाने.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
टाळी महाराजांच्या सोबत तिकडच्या लोकांनी म्हणायचं आणि माझ्यासोबत मागलच्या लोकांनी म्हणायचं. हा दादा असं नाही करायचं, इथून दाखवी चला व्यवस्थित असं.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
हा रामकृष्ण हरी, शाबास,
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
राम जय हो. आनंद वाटतोय. वा, चला चला पटपट चला, आपल्याला वेळ कमी आहे. मोठ्या प्रेमाने. हा
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
या प्रेम के साथ
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
जय हो. किती हा आनंद, छान वाटतंय.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
किती चांगल्या गोष्टी या तरुण मुली सुद्धा या तुळशी पारायणासाठी आल्यात.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय
यांचं भविष्य आयुष्य सुद्धा एक संस्कारक्षम होणार आहे. वा,
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
चला पटपट पटपट दाखवा सगळ्यांना, सर्वांना, सर्व यायला पाहिजे पटपट.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
पांडुरंगापर्यंत आवाज जायला पाहिजे आपला, पांडुरंगापर्यंत. टाळी जोरात,
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
टाळी जोरात, टाळी जोरात, पांडुरंगापर्यंत जायला पाहिजे आवाज.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण.
आता विठ्ठल विठ्ठल जप करूया 2 मिनिटं. हा, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
आता माझा माझा म्हणा, आता आपण विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
बोला सगळ्यांना, शाबास, टाळी टाळी. मोठ्या प्रेमाने विठ्ठलाला हाक मारा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी
विठ्ठल विठ्ठल मा. हे बघा, ऐका, एका स्वर बघा, ऐका ऐका, आपण ऐका ऐका, आपण शरीराने वेगवेगळे जरी असलो तरी मनाने जरी एक झालो तर भजन एकाच वेळी निघेल. प्रयत्न करूया. फक्त एक हो, शरीराने एक येणं हे महत्त्वाचं नाही, मनाने एक होणं हे महत्त्वाचं आहे. म्हणून का प्रयत्न करूया आपण. चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये आणि मोठ्या करुणेने माझा आता फक्त माझा विठ्ठल आहे. जगामध्ये हा माझा, हा माझा, हा माझा आपण सगळ्यांनाच म्हणतो, पण खरा माझा जर कोण असेल तर विठ्ठल आहे. म्हणून त्या करुणेनं आणि हृदयापासून त्याला हाक मारा, तो विठ्ठल नक्कीच आपल्या हृदयामध्ये प्रगट होणार आहे. एक एक सोबत एक टाळी आणि पुढे मी म्हणतो, आपण पुढे म्हणूया आणि मागे सगळ्यांनी एकत्रच म्हणा. विठ्ठल
माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
एक टाळी. एक आवाज. विठ्ठल माझा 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 विठ्ठल
माझा मी विठ्ठलाचा. आता म्हणा. विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. एक एक टाळी, एक टाळी. हा, विठ्ठल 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 हा हा विठ्ठल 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 हा जोरात.
विठ्ठला विठ्ठल.
पुंडलिक
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, दत्तात्रय जनार्दन स्वामी एकनाथ महाराज की, सब संतन की, आज की आनंद की
जोरात आप्पा. जय हो. हा, आता जपाला सुरुवात करायची आहे.
चालू राहू द्या बाळा. आता एक कुणाच्या तरी स्पेशली एक दाखव एक हे समोर मी सांगतो तसं करा. आता सगळ्यात महत्त्वाचं, सुरुवात करत असताना आपली जी मूर्ती आहे त्या मूर्तीला समोर व्यवस्थित घ्या. आता आपल्या हातामध्ये जल घ्या
घ्या हातावर पाणी,
आणि जल घेऊन एकदा भगवंताला स्नान घाला.
डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी घ्या.
अतिशय प्रेमपूर्वक स्नान घाला भगवंताला. भगवंत दाखवा, भगवंताला स्नान घाला. आणि किती मोठं भाग्य माझं आहे की चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये आज माझी पूजा चालली आहे. सुंदर प्रकारे अतिशय प्रेमाने भगवंताला स्नान घाला. साक्षात श्रीकृष्ण परमात्मा माझ्या समोर आहे, त्याच्या प्रसन्नतेसाठी मी हे सगळं करतोय. हा, त्यानंतर आता स्वच्छ कपड्याने देवाला पुसून घ्या. स्वच्छ कपड्याने देवाला पुसून घ्या.
चटका बसला, राहू दे, राहू दे, काय नाही, मी पाहिलं नाही त्याला.
घरची आपली पूजा होते, काम म्हणून हे काम नाही, ही माझी भक्ती आहे. या भावनेनं आपण भगवंताची पूजा करा. स्वच्छ करा भगवंताला सर्वांनी. त्यानंतर आपल्याकडे असलेला जे गंध आहे तो गंध भगवंताला अतिशय प्रेमाने लावा. आणि ही पूजा फक्त आता चंद्रभागेच्या वाळवंटामध्येच नाही तर माझ्या रोजच्या नियमामध्ये राहील असं भगवंताला सांगा की देवा, 24 तास मी ध्यान धारणा करू शकत नाही, मी काय संन्यासी नाही, मी संसारी आहे. माझ्या वाट्याला आलेलं काम तर मी करणार आहे, परंतु तुला साक्षी ठेवून मी ते काम करणार आहे. या भावनेनं लावलाय सगळ्यांनी गंध लावला भगवंताला, लावला. आपल्या डोक्याला तो गंध खरं तर अगोदर लावायला होता, आता लावून घ्या परत आपल्या डोक्याला लावा. किती हुशारी आहे आपली, काल जी सांगितली होती ती लावा. झालंय. आता आपल्याकडं असलेलं जे पान आहे, फूल आहे, ते भगवंताला अर्पण करा. जगातल्या देवता सोन्या नाण्याने आणि पैशाने प्रसन्न होणार आहे. आमचा विठ्ठल असा आहे की तुळशीचं पान जर दिलं तर तो प्रसन्न होतो, एवढा भोळा देव नाही. आपल्या भोळ्या माणसासाठीच मराठमोळं श्रीकृष्ण भगवंताचं रूप श्री विठ्ठल आहे. वा, भगवंताला फुल अर्पण करा. अर्पण झालंय. आता मनोभावे हात जोडा सगळ्यांनी आणि बोलायचं नाहीये. 2 मिनटं ध्यान करायचं. मी पांडुरंगाच्या मंदिरामध्ये उभा आहे. सगळ्यांनी डोळे लावा आणि असं ध्यान करा की मी भगवंताचं चरण बघतो की ज्या चरणासाठी अनेक भक्तांनी आपलं जीवन निछावर केलंय. आता गुडघ्यापर्यंत या ध्यान करत, भगवंताच्या कमरेपर्यंत या की ज्यांनी आपल्या कटेवर हात ठेवलेत आणि हात ठेवून भगवंत सांगता की जगासाठी हा भवसागर बुडून टाकणार आहे, पण माझ्या दर्शनाला जो येईल त्याच्यासाठी हा भवसागर फक्त कमरापर्यंत आहे. भगवंताच्या छातीपर्यंत या.
भगवंताच्या वक्षस्थळावर लक्ष्मी मातेचा वास आहे. ती लक्ष्मी सुद्धा म्हणताय की या परमात्म्याची जी सेवा करेल, जो भक्त करेल त्याची मी सेवा करेल. भगवंताच्या मुखकमलापर्यंत या, त्याचे कमळासारखे डोळे, हिऱ्यासारखी त्याची दंतपंक्ती, कुरळे कुरळे त्याचे केस, आणि तो परमात्मा माझ्याकडे बघून हास्य करतोय. किती आनंद आहे. चंद्रभागेचं वाळवंट आहे, त्या चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये मी बसलोय, भगवंताच्या सानिध्यात मी बसलोय. तो पांडुरंग मला म्हणतोय, अरे ज्याच्यासाठी तुला हा देह दिला होता त्या देहाचं बाबा तू सार्थक केलंय. तो भगवंत माझ्याकडे बघून हास्य करतोय. दीर्घ श्वास घ्या आणि या दीर्घ श्वासाने या पंढरपूर नगरामधलं सगळं भक्तिमय वातावरण आपल्या आतमध्ये घ्या. बाह्य श्वास सोडत असताना सगळे ताण तणाव दुःख हे सगळे मी सोडून देतोय. आता मी जगातला कुणाचाच नाही, मी फक्त विठ्ठलाचा आहे. हे परमात्मा, जेव्हाही जन्म मिळेल तो महाराष्ट्रामध्ये मिळावा आणि महाराष्ट्रामध्ये मिळून मी वारकरी व्हावं आणि कायम नाही येता आलं तरी एकदा तरी पंढरपूरला येऊन तुझं दर्शन घडावं, तुला प्रिय असलेल्या तुळशीचं पूजन माझ्याकडून घडावं, अशी प्रार्थना मनोमन त्या परमात्म्याला करा. मनामध्ये प्रसन्नता भरा की किती मी भाग्यवान आहे. जगामध्ये हजारो लोक आहेत, सगळ्यांनी डोळे लावा, सगळ्यांनी सगळ्यांनी डोळे लावा. जगामध्ये हजारो लोक आहे, परंतु त्या विठ्ठल भगवंताने माझी निवड केली आहे. फक्त 2 मिनिटं ध्यान करूया अतिशय प्रसन्नतेनं. सगळे ताण तणाव दुःख सगळे दूर झालेत. किती आनंद आहे, आनंदच आनंद. त्या आनंदाची अनुभूती बाहेर नाही, आतमध्ये घेऊया सगळेच जण. चला, पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव जय घोष करा जोरात.
वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, दत्तात्रय जनार्दन स्वामी एकनाथ महाराज की, भीमा मैया की.
हा ते दाखवणार. पंढरीनाथ भगवान की जय हो, स्वामी एकनाथ महाराज की जय हो.